नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. तुम्हा सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. चैत्र शुद्ध पौर्णिमेला हनुमानांचा जन्म झाला. हनुमान म्हटलं की दुसरा शब्द पर्याय म्हणून जो आठवतो आपल्याला तो म्हणजे भक्ती. कारण भक्तीसाठी जर आतापर्यंत सर्वात मोठा त्याग जर कोणी केला असेल तर तो म्हणजे हनुमंतांनी. हनुमंतासारखी भक्ती आतापर्यंत जगामध्ये कोणीही करू शकलं नाही. म्हणूनच रामाने देखील वर्णन करताना म्हटलंय की हनुमंता, तुझ्यासारखा भक्त या जगामध्ये आतापर्यंत जन्माला आला नाही आणि येणार देखील नाही. कारण एवढी मोठी भक्ती हनुमंताने केली होती. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की ज्यावेळेस आपण दुबळे असतो, आपल्या शरीरामध्ये शक्ती नसती, ज्यावेळेस आपल्याकडे आर्थिक सुबत्ता नसते, म्हणजे आपण आर्थिकदृष्ट्या देखील दुर्बल असतो, मनाने दुर्बल असतो, आणि त्यावेळेस जर आपण देवाची भक्ती करत असेल तर त्याला अर्थ नाही. पण तुमच्या शरीरामध्ये प्रचंड शक्ती आहे, तुमच्याकडे आर्थिक सुबत्ता आहे, मानसिकदृष्ट्या तुम्ही कणखर आहात, तरी देखील तुम्ही एखाद्या देवाची भक्ती करतात, ते झालं श्रेष्ठत्व. आणि ते श्रेष्ठत्व म्हणजे हनुमंत आहे. कारण हनुमंताची आणि रामाची ज्यावेळेस पहिल्यांदा भेट झाली तो प्रसंग म्हणजे ज्यावेळेस श्रीराम हे सीतेच्या शोधासाठी किष्किंधाला गेले होते, त्यावेळेस सुग्रीवाला भेटण्याची त्यांनी इच्छा दाखवली. त्यावेळेस सुग्रीवांनी सुग्रीवाच्या राज्यामध्ये सुग्रीव राजा असताना त्यांचा मंत्री म्हणून हनुमंत त्या ठिकाणी कार्य करत होते. त्यावेळेस सुग्रीवांनी हनुमंताला श्रीरामाला भेटायला सांगितलं, ते देखील दुसऱ्या वेशामध्ये. त्याचं कारण असं होतं की मानसिकदृष्ट्या श्रीराम खरंच सुग्रीवाबरोबर येऊ इच्छितात का, का त्यांच्या मनामध्ये काही कपट आहे किंवा त्यांची काही युक्ती आहे, हे जाणून घेण्यासाठी सुग्रीवानी हनुमंताला श्रीरामाकडे पाठवलं होतं. त्यावेळेस एका ब्राह्मणाच्या वेशामध्ये जाऊन श्रीरामाला हनुमंत भेटले आणि मानसिकदृष्ट्या पूर्ण अभ्यास करून त्यांच्या असं लक्षात आलं की श्रीराम खरंच सुग्रीवाला भेट करण्यासाठी आलेत आणि त्यांच्या मनामध्ये कसल्याही प्रकारचा कट नसून ते खरंच त्यांना मदत करण्यासाठी त्या ठिकाणी आलेत. अशा प्रकारे मानसिकदृष्ट्या अभ्यास असलेले हनुमंत होते. आणि त्याच वेळेस पहिल्यांदा रामाची आणि हनुमंताची भेट झाली आणि तेव्हापासूनच हनुमंतांनी रामाची भक्ती करायला सुरुवात केली. कारण हनुमंताचा जन्मच रामाची भक्ती करण्यासाठी झाला होता, यात कसल्याही प्रकारची शंका नाही. त्याच्यानंतर सदोतीत श्रीरामाबरोबर हनुमंत राहिलेले आहेत. त्यानंतर ज्यावेळेस रावणाकडे सीतेचा शोध करण्यासाठी जायचं होतं त्यावेळेस श्रीरामाने हनुमंताला त्या ठिकाणी पाठवलं. आणि महत्वाची बाब म्हणजे श्रीरामाला देखील लंकेमध्ये जाण्यासाठी पूल बांधून जावं लागलं, परंतु हनुमंत उड्डाण घेऊन तिथपर्यंत पोहोचले. ज्याप्रमाणे एखाद्या बापाला आपल्या मुलाने पराक्रम केल्यानंतर आनंद होतो, त्याचप्रमाणे आपल्या भक्ताने पराक्रम केला याचा आनंद श्रीरामाला झाला होता की आपण जे करू शकलो नाही ते हनुमंताने केलं, याचा आनंद त्यांच्या मनामध्ये होता.
त्याच्यानंतर हनुमंत म्हटल्यानंतर सगळ्यात चांगलं मॅनेजमेंटचं उदाहरण आहे, कारण ज्यावेळेस ते त्या ठिकाणी गेले, लंकेला गेल्यानंतर त्या ठिकाणी पूर्ण हाहाकार त्यांनी माजवला, प्रत्येक राक्षसाच्या मनामध्ये भीती निर्माण केली. कारण मानसशास्त्राचा अभ्यास असणारे आतापर्यंत सर्वोत्कृष्ट जर व्यक्ती कोणी असेल तर ते हनुमंत होते. कारण त्यांच्या लक्षात आलं होतं की जर आपल्याला एखादं युद्ध करायचं असेल तर आधी शत्रूला त्याच्या मानसिकदृष्ट्या त्याला हरवलं पाहिजे, त्याच्यानंतर आपोआप त्याचा पराभव रणभूमीमध्ये होत असतो. आणि त्याचंच उदाहरण म्हणून त्यांनी पूर्ण लंकेला आग लावली. आग लावल्यानंतर पूर्ण लंकेमध्ये हाहाकार माजला आणि प्रत्येक राक्षसाच्या मनामध्ये भीती निर्माण झाली. आणि त्याच्याही पलीकडे मॅनेजमेंटचं सर्वात चांगलं उदाहरण म्हणजे की त्या ठिकाणी शेपूटला जे काही पूर्ण कपडा बांधण्यात आला होता तो कपडा पण लंकेचा होता, जी आग लावण्यात आली होती, जे तेल वापरण्यात आलं होतं ते पण लंकेचं होतं आणि जळाली लंका. म्हणजे कसल्याही प्रकारचा खर्च न करता लंकेला हानी पोहोचवण्याचं काम त्यावेळेस हनुमंतांनी केलं आणि हे मॅनेजमेंटचं सर्वात चांगलं उदाहरण आहे. अशा प्रकारची प्रचंड बुद्धिमत्ता, शक्ती, मानसिकदृष्ट्या प्रबल असलेली व्यक्ती म्हणजे त्या काळामधले हनुमंत होते. ज्यावेळेस ते परत आले आणि रामाला त्यांनी हा आनंदाची बातमी दिली की मी लंकेला आग लावून त्या ठिकाणी युद्धासाठी आपण तयार आहोत याची सूचना दिली, त्यावेळेस रामाला खूप आनंद झाला. त्याच्याही पेक्षा महत्वाची बाब म्हणजे ज्यावेळेस ते सीता मातेला भेटण्यासाठी गेले, एकदम आपण जर कोणत्याही परिस्थितीमध्ये सीता मातेला भेटलो तर कदाचित सीता माता आपल्यावरती विश्वास ठेवणार नाही याचा अंदाज हनुमंताला होता. म्हणून आधी त्यांनी झाडाच्या मागे जाऊन श्रीरामाबद्दल जेवढी काही माहिती त्यांच्याकडे आहे ती पद्य रूपामध्ये सीतामातेला ऐकवली, त्याच्यानंतर सीतामातेला त्यांच्यावरती विश्वास झाला. अशा प्रकारे प्रचंड बुद्धिमत्ता असलेलं उदाहरण म्हणजे हनुमंत आहे. त्याच्याही पलीकडे ज्यावेळेस श्रीरामाने रावणावरती विजय मिळवला, ही आनंदाची बातमी ज्यावेळेस सीतामातेला सांगायची होती त्यावेळेस देखील श्रीरामाने हनुमंतालाच त्या ठिकाणी सीतामातेकडे पाठवलं. कारण एखाद्या आनंदाची बातमी देखील कशा प्रकारे द्यावी याचा पूर्ण अभ्यास जर कोणाचा होता ते म्हणजे हनुमंताचा. इतकी प्रचंड बुद्धिमत्ता आणि मानसिकदृष्ट्या कणखर असलेली व्यक्ती म्हणजे हनुमंत होते. त्याच्याही पलीकडे दुसरं उदाहरण म्हणजे ज्यावेळेस बिभीषण रावणाकडून रामाकडे येणार होते त्यावेळेस प्रत्येक जण बिभीषणाच्या विरोधात होता. सुग्रीव देखील बिभीषणला रामाच्या गटामध्ये घ्यायला तयार नव्हते. अशा वेळेस श्रीरामाने बिभीषणाकडे हनुमंताला पाठवलं आणि ज्यावेळेस हनुमंत बिभीषणाला भेटून परत रामाकडे आले त्यावेळेस हनुमंताने श्रीरामाला सांगितलं की बिभीषणाला आपल्याकडे घेण्यास काहीही हरकत नाही आणि एवढा एका वाक्यावरती श्रीरामाने बिभीषणाला आपल्याकडे घेतलेलं आहे. म्हणजे एवढा त्यांच्या बुद्धीवर आणि मानसिकतेवरती अभ्यास केलेल्या हनुमंतावरती श्रीरामाचा देखील विश्वास होता आणि म्हणूनच श्रीरामाचे सर्वात लाडके आणि श्रेष्ठ भक्त जर ते कोण होते तर ते म्हणजे हनुमंत होते. ज्यावेळेस रावणावरती विजय करून ज्यावेळेस श्रीराम परत अयोध्येला गेले त्यावेळेस श्रीरामांच्या मनामध्ये आलं की 14 वर्ष आपण वनवासात होतो आणि 14 वर्ष राज्याचा उपभोग जरी भरताने घेतला नाही, पण कदाचित भरताच्या मनामध्ये आपल्या राज्याबद्दल काही अभिलाषा निर्माण झाली आहे का हे बघण्यासाठी देखील त्यांनी हनुमंतालाच त्या ठिकाणी पाठवलं. आणि ज्यावेळेस भरताला भेटायला हनुमंत आले आणि त्यांनी ही बातमी रामाची भरताला दिली की राम अयोध्येला परत येत आहेत, त्यावेळेस भरताच्या चेहऱ्यावरती जे हावभाव होते त्याचा पूर्ण सूक्ष्मरित्या अभ्यास हनुमंतांनी केला आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की भरताच्या मनामध्ये कसल्याही प्रकारच्या राज्याची अभिलाषा नाही आणि ही बातमी त्यांनी श्रीरामाला दिली. अशा प्रकारे शक्ती, बुद्धी, त्याचप्रमाणे मानसिकदृष्ट्या अभ्यास असलेली व्यक्ती म्हणजे जर कोणी असेल तर ते हनुमंत होते. आता सर्वात महत्वाची बाब लक्षात घ्या, ज्यावेळेस आपल्या शरीरामध्ये प्रचंड शक्ती असते त्यावेळेस व्यक्तीकडे बुद्धिमत्ता नसते, याचे उदाहरण आपण समाजामध्ये बघतो. त्याचप्रमाणे एखादा व्यक्ती जर प्रचंड बुद्धिमान असेल तर त्याच्यामध्ये शरीरामध्ये शक्ती कमी असण्याची संधी किंवा चान्सेस खूप असतात. तो प्रचंड बुद्धिमान असेल पण शरीरामध्ये शक्ती असेल असं होत नाही. आणि यदा कदाचित एखादा व्यक्ती शारीरिकदृष्ट्या बलशाली असला, त्याची बुद्धिमत्ता प्रचंड असली तर तो मानसिकदृष्ट्या कणखर असेल याचा विश्वास किंवा परिपूर्णता देता येत नाही. पण तिन्ही गोष्टींचा समन्वय करणं ही सोपी गोष्ट नाही, याचा अनुभव तुम्ही देखील घेतायत. मग हनुमंत म्हणजे शरीरामध्ये प्रचंड शक्ती, त्याचप्रमाणे प्रचंड बुद्धिमत्ता आणि त्याच्याच प्रमाणे मानसिकदृष्ट्या कणखर असलेली व्यक्ती जर कोणती असेल तर ते हनुमंत आहे. म्हणून आपल्या समाजामध्ये, आपल्या शरीरामध्ये ज्यावेळेस व्यक्तीच्या शरीरामध्ये प्रचंड शक्ती निर्माण होते त्यावेळेस त्याच्या मनामध्ये भक्ती देखील निर्माण व्हायला पाहिजे. म्हणूनच प्रत्येक ठिकाणी गावोगावी ज्या ज्या ठिकाणी आखाडे असतात आणि आपल्याकडचे युवक शरीरामध्ये संपदा, शरीर संपदा मिळवण्यासाठी किंवा शरीरामध्ये प्रचंड शक्ती निर्माण होण्यासाठी आपण व्यायाम करतो, त्याच वेळेस त्या बाजूला हनुमंताचं मंदिर असतं. त्याचं कारणच हे की आपल्या शरीरामध्ये प्रचंड शक्ती निर्माण झाल्यानंतर तुम्ही रावणासारख्या त्या शक्तीचा उपयोग करून रामासारख्या व्यक्तीला किंवा समाजाला त्रास देऊ नये म्हणून शरीरामध्ये शक्ती आली तरी हनुमंताची तुम्ही भक्ती करावी, म्हणजे तुमच्या शक्तीचा सदुपयोग होईल आणि त्याच्यामुळे आपल्या समाजाला, आपल्या राष्ट्राला त्याचा फायदा होईल. म्हणूनच हनुमंतासारखी शक्ती आपल्याला मिळवायची आहे, पण त्याचबरोबर हनुमंतासारखी रामाची भक्ती देखील आपल्याला करायची आहे. हा उपदेश आपल्याला हनुमंताच्या जीवनाकडून मिळतो. म्हणून आज हनुमान जयंतीला फक्त हनुमानाच्या मंदिरामध्ये गेलो, उदबत्ती ओवाळली, नारळ फोडलं, एक हार हनुमंताच्या गळ्यामध्ये टाकला आणि शेंदूर लावला, एवढ्याने हनुमान जयंती होणार नाही. तर प्रत्येक युवाला आपल्या शरीरामध्ये, युवकाला शक्ती मिळवायची आहे आणि नुसती शक्ती मिळवून चालणार नाही, तर त्याचप्रमाणे हनुमंतासारखी आपल्याला भक्ती देखील करायची आहे. म्हणून प्रत्येक युवकाला माझं सांगणं आहे की शारीरिकदृष्ट्या सक्षम व्हा, त्याचप्रमाणे बुद्धीने देखील सक्षम व्हा आणि मानसिकदृष्ट्या देखील तुम्ही कणखर व्हायला पाहिजे, तरच खऱ्या प्रकारे आपण हनुमंत जयंती साजरी केली असा त्याचा अर्थ होईल. सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.